बुलढाणा शहरातील क्रीडा संकुल परिसरातील यंदे यांच्या घरावर कोसळलेली वीज, तलाठी यांनी घटनास्थळाची पाहणी करून केला पंचनामा, जवळपास तीन लाखांचे नुकसान. बुलढाणा शहरात सकाळपासूनच ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाने हजेरी लावली. क्रीडा संकुल मार्गावरील सालासर मार्बल परिसरातील भूषण यंदे यांच्या घरावर सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास वीज कोसळली. वीज कोसळल्याने भला मोठा आवाज झाला. घराच्या टॉवरवर वीज कोसळल्याने भिंत ब्लास्ट होऊन भिंतीचे तुकडे व विटा शंभर ते दीडशे फूट परिसरात जाऊन पडले. घरात सकाळी सकाळी काम करत असलेल्या सर्व महिलांना एकदम हादरा बसला आणि नेमकं हे काय घडलं हे पाहण्यासाठी घरातील सर्व मंडळी बाहेर पडली. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपल्या घरावर वीज कोसळून एका टॉवरचा भाग जो आहे तो फुटला आहे. त्यामुळे घरातील विद्युत उपकरणे बंद पडली व घरातील वायरिंग देखील जळाली असल्याचं बोललं जात आहे. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा तलाठी राजपूत यांनी घटनास्थळी पोहोचून सदर घटनेची पाहणी केली व पंचनामा केला असून संपूर्ण घरातील जवळपास तीन लाखाहून अधिकचे नुकसान झाले असल्याची माहिती तलाठी राजपूत यांनी दिली आहे.
आज दिनांक सोळा नऊ पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ ते दहाच्या दरम्यान बुलढाणा येथील वावरे लेआउटमध्ये गजानन भूषण यंदे यांच्या घ घराच्या टॉवरवर वीज पडून त्यामध्ये त्यांचे घराचे इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक फिटिंगचे संपूर्ण नुकसान झाले. त्यामध्ये त्यांच्या घरातील टी व्ही, फ्रीज व इलेक्ट्रिक उपकरणाचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये त्यांचे अंदाजे तीन लाखापर्यंत नुकसान झालेले आहे.
आज तुम्ही पंचनामा केला, काय काय आढळून आलं?
आज आज त्यांच्या घराचा पंचनामा केला असता त्यांच्या घरातील इलेक्ट्रिक फिटिंग ब्लास्ट झालेली आहे. टी व्ही चालू नाही, फ्रीज चालू नाही, त्यामुळे त्याचा पंचनामा पंचासमक्ष करण्यात आला.
सकाळी साडेनऊ वाजता आमचे दैनंदिन कामकाज सुरू होते आणि त्याच्यामुळे साडेनऊ वाजता एकदम आवाज आला आणि प्रकाश पडला, असं प्रकाश झाला जाळासारखा. आम्ही सर्व घाबरून गेलो आणि बाहेर येऊन बघ बघितलं तर आमच्या शेजारी गवई साहेब, पवार साहेब आमच्या शेजारी आवाज आल्यामुळे सर्व घाबरले आणि बाहेर आले. तर आमच्या जिन्याचं टावर आहे, टावरवर पण वीज पडली होती आणि ते तिथं त्याचं पूर्ण मलबा होता, विटार ते पण फुटलं होतं, टावर फुटलं होतं, काचं फुटलं होते आणि घरातले जे मोठे मोठे उपकरण, टी व्ही होती, फ्रीज ते ते पण बंद पडलेले होते, पॉईंट घरात लाईट बंद पडले होते, फॅन वगैरे सर्व ते जळाले होते. आणि नंतर आम्ही सर्वांनी पा शेजारी गेला असता गवई साहेबांच्या घरावर पण पूर्ण विटांचे दगडांचे तो त्यांच्या पॉटमध्ये त्यांच्या स्लॅबवरती पडले. पवार साहेबांच्या घरी पण ते लाईट त्यांच्या टी व्ही उडला त्यांचा आणि या प्रकारे सर्व घाबरले, भीती निर्माण झाली सर्वांच्या आमच्या आमच्या मनावर सर्वांच्या.
थांब एक मिनिट.
साडेनऊच्या दरम्यान एकदम मोठा आवाज झाला आणि त्या आवाजामध्ये आम्ही वरती असताना टावरवरती दगडाचे तुकडे पडले आणि ते दगडाचे तुकडे पडल्यामुळे एवढा मोठा आवाज होता की यंदे साहेबाच्या तिकडून आवाज आला आणि त्यांच्या घरातील विजेचे उपकरणं बंद पडले. तसेच आमचे कुलदीप पवार यांचे शेजारी त्यांचेही विजेचे उपकरणं पूर्ण बंद पडले त्या आवाजानं. एवढी मोठी विजेचा आवाज कधी आयुष्यात मी ऐकलेला नव्हता आणि एवढी मोठी वीज स्वतः आम्ही प्रत्यक्षदर्शनी पाहिलं की खूप मोठा जाळ झालेला होता आमचा खाली प्लॉटमध्ये आणि यंदे साहेबाचं आणि क- कुलदीप पवार साहेबांचं खूप मोठ्या आणि तसंच आमचं देखील विजेचे उपकरणं बंद पडले होते.
आमच्या इथं वीज पडली. मु- अं, ना माझं नाव स्नेहल भूषण येंदे, अ, राहणार वावरे लेआउट, क्रीडा संकुल रोड. अ, आणि अ, वीज पडल्यानंतर आम्ही आमच्या घरातील विद्युत उपकरणं हे ते पूर्ण बंद पडलेली आहेत आणि घराचं मोठं टावर आहे, त्याच्यावर पडली होती वीज.
कुठलं प्रॉब्लेम?
ते फुटलंय पूर्ण.